तेव्हा काय लिहिलंय? कसला भारी.
मागच्या ब्लॉगमध्ये आपण पाहिलं.
प्राईड मोमेंट आहे भाई, प्राईड मोमेंट.
आणि आता निघालो बाप्पाच्या दर्शनाला Lenyadri च्या दिशेने. आणि आता पुढे Shivneri चा ट्रिप एक नंबर झाला. मस्ती, हिस्ट्री आणि खूप मजा केली. थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो Lenyadri मध्ये. हे मंदिर महाराष्ट्राच्या Ashtavinayak मंदिर मधलं एक प्रसिद्ध मंदिर आहे आणि इथे सुरू होणार होता एक फ्रेश ॲडव्हेंचर, नेचर, मस्ती आणि सगळे एकत्रच.
वा साप, काय दिसतंय भारी. <laughs> तिकडून टेकून बसायलाय. ती स्पायडरमॅन स्टाईल चढतीये.
म्हशी कसं चढत असेल वरती?
नाही, थकने का नाही, चलो थकने का नाही.
रुकने का नहीं, थकने का नहीं, लाइफ में चलते रहने का.
साडेतीनशे पायऱ्या काय तिथं? हा ताई, एवढ्या साडेतीनशे पायऱ्या ह्या काय? वरती जास्त जीव जायचा अर्ध्या.
एवढं जास्त तर काय?
काय आलं?
तोच माझा मित्र.
मारायला लागले, अर्धे मारायला लागले. हे इथं बघ काय लिहिलंय,
मरणापासून वाचतो, सावध राहा.
तुझ्यापासून सावधान राहण्याबद्दल सांगतात ते. थकले ताई, थकले.
दादा, तू ब्लॉग कुठं अं, हे करणार, पोस्ट करणार?
युट्यूबला येईल, पाठवतो तुला लिंक.
मिनिटात करू आपण.
हा, that is a spirit. एक मिनिटात करू आपण.
A few moments later.
हा, एक मिनिट संपला, एक मिनिट.
आता स्टॉप घेऊ.
आता स्टॉप नको ना, एवढंच राहिले आता, पोहोचलो पार. एवढ्यासाठी कुठं स्टॉप?
स्टॉप घे ना.
बरं थांब थांब, आपण तिथंच स्टॉप घेऊ. बघ ते काका थांबलेत ना तिथं. कसलं भारी दिसते मागं बघ. कोण ही? चल.
वाव, कसलं भारी आहे ना. आता भिजू दे आता काय. चल तिथं जायचं, तिथं चल, तिथं इथून पाण्यातून जायचं. काही नको, जायचं जायचं. पडलेलो मी, माझा बॅलेन्स काय. पुढं बघून ये. लय अरे डेंजरस आहे हा रस्ता. शिवन्य, मी तुला आडवाच थांबतोय माहिती का, मला रिस्कच नाही घ्यायची.
तुझा फोटो काढला का?
हा भारी चाललंय. घसरी प्रकारे काय घ्यायचं, फोटो काढण्यासाठी एवढी गर्दी चालली आहे, मग तर काढायचंच. सॉरी,
ए राणी, हळू बघ खाली, खाली बघून चाल.
मला इथून तिकडं बघून भीती वाटायला लागली.
मग तू खाली बघून जरा हळू चाल.
चल जायचंय का आतमध्ये बघायला?
तिकडं सगळा आवाज लय बोलतो.
चल ये, चल. मातीचं घर, मातीचं घर अख्खं अख्खं दगडाचं आहे. याच्यात लोक कशी राहत असतील? भाई एकदा सटकलोय, दुसऱ्यांदा नाही सटकायचं. आताच सटकलोय, दुसरी टर्न परत आता उतरायचंय. हा हा अरे चालू जाऊ दे रे बाबा, लय रिस्की आहे तिथे, ऑलरेडी डेंजर आहे. इथंच सटकलेलो, इथंच असा बेकार सटकलेलो ना. अगे एवढी का भिजलीस, इडीस का? <laughs> हे खतरनाक भिजायचं काय ट्रेंड लागलाय अचानक, काय भिजायचं शौक चढला सगळ्यांना. इकडं नाही गेले, इथं काय आहे?
शेवटी आम्ही पोहोचलो गिरिजात्मज गणपती मंदिरात. खूप दमलो तरी या क्षणी सगळा थकवा गायब झाला. या शांत वातावरणात फक्त भक्ती, श्रद्धा आणि बाप्पाची कृपा जाणवत होती.
Lenyadri ट्रिप इथेच पूर्ण होत नाही, पुढचं डेस्टिनेशन आहे अजून आणि अजून थोडीशी मज्जा बाकी आहे. भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तोवर Ganpati Bappa Morya.